नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांना आता विधानसभेचे वेध लागले. लोकसभेला उमेदवारी जरी मिळाली नसली तरी आता नागरिकांनी विधानसभेची तयारी करा असं सांगत विधानसभा जिंकूच असा विश्वासही व्यक्त केलाय. नाशिक पश्चिम मतदारसंघ हा भाजपाचा बालेकिल्ला असला, विद्यमान खासदार हा भाजपाचा असल्याने आता भाजपाकडून दिनकर अण्णा पाटील यांनी पश्चिम मतदारसंघातून निवडणूक लढविण्याची तयारी सुरू केली.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून मी प्रचार सुरू केला आहे. मी इच्छुक आहे, पक्षाकडे मागणी करणार आहे आणि निवडणूक लढवणार असं सगळ्या जनतेचं मी लढवाई असं जनतेचं मत आहे आणि जनतेचं आग्रहास्तव मी प्रचारही सुरू केलेला आहे आणि पक्षाकडे मी उमेदवारीची मागणी करणार आहे.
ना, लोकसभेला पण तुम्ही मागणी केलेली होती, लोकसभेला उमेदवारी नाही मिळाली, पण आता पुन्हा एकदा तुम्ही विधानसभेला तिकीट मागताय, कसं असणार?
खरं तर मला मागच्या वेळेसही मी सीमाताईंना मदत केली, सीमाताईंना निवडून आणलं आणि मला महापौर कबूल केलं. आताही लोकसभेचं देऊ असं सांगितलं, परंतु ती जागा शिंदे गटाला गेल्यामुळे मी निवडणूक लढवली नाही. आणि आत्तासुद्धा जनतेचाच आग्रह आहे की तुम्ही लोकसभेला इतकी तयारी केली, लोकसभेला तुम्ही निवडणूक लढवली नाही, आता तुम्ही नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी, ही जनतेचीच आता मागणी आहे. त्यामुळे मी प्रचार 21 मेपासूनच इच्छुक उमेदवार म्हणून प्रचार सुरू केलेला आहे.
Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.